नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिवरायांचे बालपण हा पाठ अभ्यासणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी महिन्याप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे वीस रोजी झाला. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीच्या नावावरून बाळाचे नाव शिवबा असे ठेवण्यात आले. बालराजांच्यावर होणारे संस्कार, त्यांचे शिक्षण याकडे राजमाता जिजाऊ स्वतः लक्ष देत असत. त्या त्यांना रोज प्रभू श्रीरामांच्या, प्रभू श्रीकृष्णांच्या, संत ज्ञानेश्वरांच्या, विविध साधू संतांच्या गोष्टी सांगत असत. बाळराजे गरीब मावळ्यांच्या मुलांसोबत खेळायला जात असत. त्यांच्या झोपडीत त्यांची कांदा भाकरी आवडीने खात असत. ते त्यांच्यासोबत विविध गमतीदार खेळ खेळत असत. ही मावळ्यांची मुले जणू रानातली पाखरेच. ती ती मुले हुबेहूब वाघ, पोपट, कोकिळ यांचे आवाज काढत असत. तसेच ते मातीचे हत्ती, घोडे बनवणे, मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद असत. त्याचप्रमाणे लपंडाव, चेंडू, भोवरा हे खेळही शिवबा त्या मुलांसोबत खेळत असत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडत असत.